आपण आजपर्यंत तरुण जोडप्यांना प्रेमात पडल्यानंतर सर्व सीमा ओलांडताना बघितलंय, पण साठी ओलांडलेले तरुण जेव्हा प्रेमात पडतात तर ते सर्व सीमा ओलांडतात की विचार करून थांबतात, जाणून घेण्याची तेवढी माझी उत्सुकता नव्हती. पण याच विषयावर बेतलेला चित्रपट Ashi Hi Jamva Jamvi संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे आणि त्या चित्रपटावरती आपण सविस्तर बोलणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र. आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. आता थोडक्यात अशी आहे की सुधा आणि सुधीर हे आपल्या एका मित्राच्या साठीच्या कार्यक्रमात भेटतात, तिथे त्यांची ओळख होती. आता त्याच ओळखीचं रूपांतर मैत्रीत होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. आता त्याच प्रेमाचं रूपांतर लग्नात होतं की नाही या सगळ्यावरती बेतलेला हा चित्रपट. आता हे सगळं सुधा आणि सुधीरला म्हणजेच ashoksaraf आणि वंदना गुप्तेंना घरी सांगायचं असतं, पण आता ते सांगायचं कसं यासाठी ते लोक एक प्लॅन करतात की त्यांच्या नातवंडांना घेऊन ते गोवा ट्रिप काढतात आणि त्या गोवा ट्रिपमध्ये जाऊन ते त्यांना सांगायचा निर्णय घेतात. आता तिथे गेल्यानंतर काय धमाल घडते आणि आपल्याला किती पोट धरून हसायला लावलं जातं हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी हा चित्रपट बघावा लागेल. आता सर्वात आधी मला ashoksaraf यांच्याबद्दल बोलायचं आहे, म्हणजे मामांबद्दल बोलायचं आहे. त्यांचं वय आहे 77. ते आजही आजच्या पिढीतल्या कलाकाराला लाजवेल असं काम करतायत. कसली ती डायलॉग डिलिव्हरी, कसलं ते कॉमिक टायमिंग, कसलं ते एक्सप्रेशन, कमाल आणि फक्त आणि फक्त लाजवाब. आजही त्यांना मोठ्या पडद्यावरती बघताना आपल्याला जुनेच अशोक मामा आठवतात. त्यांनी निभावलेले एव्हरग्रीन कॅरेक्टर आजही आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात आणि त्यावेळी त्यांची जी एनर्जी होती तीच एनर्जी आज प्रत्येक डायलॉगला जाणवत होती. बॉलिवूडमध्ये शहनशाह अमिताभ बच्चन आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये जर कोणी शहनशाह असेल ते आहेत आपले अशोक मामा, आपले ashoksaraf. आणि हे नाकारणारे या पृथ्वीतलावरती कोणीच नसावा हे मात्र नक्की. त्यांचं आपल्या कामाप्रती असलेलं समर्पण बघून खरंच त्यांना सलाम करावा वाटतो. पहिल्या सीनपासून मोठ्या पडद्यावरती जो काही कल्ला अशोक मामा आणि वंदना गुप्ते घालतात ना, अक्षरशः त्याला सध्या तरी कुठलीच तोड नाही. आणि हो, मी अतिशयोक्ती नाही करत आहे. आज चित्रपट बघताना अक्षरशः मी एवढा हसलोय, एवढा हसलोय की माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं होतं. कुठलंच वल्गर कंटेंट नाही, अक्षरशः सांगतो, कुठेही ना कुठे शिवीगाळ आहे, ना कुठे कुणाला डिफेम करण्याचा प्रयत्न केला आहे, ना कुणाबद्दल काहीतरी टॉन्ट मारण्याचा प्रयत्न केला. फक्त आणि फक्त निखळ मनोरंजन तुम्हाला चित्रपटात बघायला भेटणार आहे. मराठी चित्रपटसृष्टीला खळखळून हसवणारा आणि भरभरून मनोरंजन देणारा चित्रपट लाभला आहे. तर मित्रांनो, माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा चित्रपट तुम्ही मिस करू शकत नाही. चित्रपटाचं मला प्रत्येक गोष्ट आणि सगळ्या गोष्टी आवडल्या आहेत, पण विशेष करून आवडलेली गोष्ट असेल तर गोव्याचं दाखवलेलं सौंदर्य. गोवा त्यांनी अशा पद्धतीने टिपलंय की त्याच्यात तुम्ही प्रेमात पडताल म्हणजे 100% पडताल. जे काही लोकेशन्स दाखवले, वा कमाल आणि लाजवाब. खरं सांगायचं तर ना, मला गोव्याला जायची एवढी इच्छा नव्हती, पण हा चित्रपट बघितल्यापासून तर माझी एवढी इच्छा होती ना की मी लवकरात लवकर गोव्याचा ट्रिप काढून नक्की म्हणजे नक्की गोव्याला जाऊन येणार आहे. चित्रपटाची स्टोरी आणि स्क्रीन प्ले इतका ऑन पॉईंट आहे की मला कुठेही त्यामध्ये उणीवा जाणवल्या नाही. चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत लोकेश गुप्ते. त्यांचं कुठलंही काम मी बघितलेलं नव्हतं. हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे त्यांचं दिग्दर्शनातलं काम बघण्याचा आणि खरंच मी माझ्या मनातून सांगतो की हा चित्रपटात त्यांचं जे काम आहे दिग्दर्शनातलं त्याला खरंच तोड नाही, लाजवाब. अक्षरशः तुम्हाला सांगतो ना, सकाळी मी एक चित्रपट ऑलरेडी बघून आलो होतो. तर त्या चित्रपटाचं नाव मी आत्ता सांगणार नाही, पण तो चित्रपट बघितल्यानंतर थोडंसं हेडेक मला झालं होतं. पण त्यानंतर हा चित्रपट बघितला, माझं हेडेक गेलं आणि मी खूप फ्रेश झालो. तर मित्रांनो, आपल्याला या चित्रपटात इतर कलाकारही दिसतात, जसं की ashoksaraf तर आहेतच, वंदना गुप्ते, सुनील बर्वे, चैत्राली गुप्ते, पुष्कराज चिरपुटकर, सुलेखा तळवलकर आणि ओमकार कुलकर्णी. आणि तुम्हाला अगदी मनापासून सांगू तर सगळ्यांचे कामं अप्रतिम आणि उत्तम झालेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, पहिल्या सीनपासून या सगळ्यांनी जे काही परफॉर्मन्स दिलं आहे ना, ते तुमच्या काळजात घर करणार म्हणजे करणार म्हणजे करणारच, यात काही वाद नाही, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, ओव्हरऑल Ashi Hi Jamva Jamvi या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा अप्रतिम झाला आहे. निखळ मनोरंजन आणि खळखळून हसायला लावणारा हा चित्रपट प्रत्येकाने जाऊन आवर्जून बघितला पाहिजे, विशेष करून अशोक मामांच्या या वयातही असलेल्या एनर्जीसाठी, त्यांच्या डायलॉग डिलिव्हरीसाठी, वंदना गुप्ते यांच्या टायमिंगसाठी, सुनील बर्वे यांनी साकारलेला थोडासा ग्रेइश कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी तर तुम्ही आवर्जून चित्रपट बघितलाच पाहिजे. आणि सोबतच जर 2 तास तुम्हाला तुमचं दुःख आणि चिंता विसरून खूप जास्त एन्जॉय करायचं तर मित्रांनो, माझी विनंती की सगळ्या हातातले कामं सोडा आणि सर्वात आधी चित्रपट बघायला जा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करणार आहे तुम्ही सगळे. तर मित्रांनो, हा होता माझा Ashi Hi Jamva Jamvi या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. जर तुम्ही माझे व्हिडिओ इथपर्यंत बघतायत म्हणजे याचाच अर्थ तुम्हाला माझे व्हिडिओज फार आवडतात. तर मित्रांनो, माझी विनंती की तुम्ही माझे मागचे व्हिडिओसुद्धा चेकआउट करू शकता आणि त्यावरती तुमच्या प्रतिक्रिया नक्की देऊ शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडतात तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.